कमळी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं हे आज आपण बघणार आहोत. ॲन्सर पेपर फाडलेला बघून ऋषीला खूप राग येतो. तो हात पुढे करत म्हणतो, चल कमळी. कमळी आश्चर्याने बघत असते. तो तिचा हात पकडतो आणि घेऊन जातो. आता सगळं कॉलेज त्यांच्याकडे बघत असतं. अनिका मध्ये येते. ऋषी तिला ढकलतो आणि कमळीला म्हणतो, रडायची नाही, लढायची वेळ आली आहे. तो खरे सरांकडे जातो आणि म्हणतो, सर, कमळीचा कोणीतरी पेपर फाडला आहे, त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही पुन्हा तिचा पेपर घ्यावा. सर म्हणतात, असं नाही होऊ शकत. तो म्हणतो, का नाही होऊ शकत? असं जर केलं नाही तर कमळीवर अन्याय होणार आणि तिचा पेपर कुणीतरी फाडला, यामध्ये तिची काय चूक आहे? सर म्हणतात, मिस्टर ऋषी, जाऊ दे तिला. अहो, ती गावाकडे मराठी मीडियममध्ये शिकलेली मुलगी आहे, इथे शहरामध्ये तिला इंग्लिश नाही जमणार. ऋषी म्हणतो, सर, मला सांगाल का तुम्ही कुठल्या भाषेत शिकलात? आता सरांना काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. ऋषी म्हणतो, मराठी मीडियममध्ये शिकलात ना? मी पण. आणि आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान पाहिजे. एक माणूस जातो आणि म्हणतो, सरू, मला तुला त्रास नाही द्यायचा, पण हे साहेब आले आणि त्यांना तुझ्या जागेवर रिसॉर्ट बांधायचे नाही, म्हणजे तुझी परवानगी असेल तर. राजन म्हणतो, सरूजी. आता मात्र सरू चांगली शॉक होते आणि पटकन डोक्यावर पदर घेते. तो म्हणतो, नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, तुमची इच्छा असेल तरच जागा द्या आणि तुम्ही जागा दिली ना तुमची योग्य किंमत तुम्हाला मिळेल, पण तुमची जर इच्छा नसेल तर मी आग्रह नाही करणार. सरू म्हणते, नाही, ही माझ्या आबांची आठवण आहे, मला नाही विकायची जागा. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जेव्हा तुम्हाला विकायची असेल तेव्हा मला कॉन्टॅक्ट करा. तेवढे त्याची नजर भिंतीवरच्या फोटोवर पडते. त्यामध्ये गौरी, आबा आणि कमळी असतात. तो पुढे जात म्हणतो, आबा. त्या माणसाला म्हणतो, एक मिनिट हा. तो मागे येतो आणि समोर बघतो तर देवाचा फोटो असतो. आता त्याला वाटतं काहीतरी गैरसमज झाला, पण तिघांचा फोटो सरूच्या हातात असतो. आता राजन निघून जातो. गौरीला खूप रडायला येतं. ती म्हणते, माझा नवरा समोर होता पण मी बोलू नाही शकले. ऋषी म्हणतो, सर, घेणार ना कमळीचा पेपर? सर म्हणतात, असं नाही करता येणार. तर तो का नाही करता येणार? हे बघा सर, तसं केलं नाही तर मला ॲक्शन घ्यावी लागणार. आता सर दचकतात आणि म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, पण ह्यावेळेस तिला फर्स्ट क्लास काढावं लागणार आणि पेपर 50 मार्काचा नाही तर 100 मार्काचा असणार. ऋषी म्हणतो, सर. सर म्हणतात, आहे का मान्य? तेवढ्यात कमळी म्हणते, मला मान्य आहे. आता बघाच मी कसा पेपर लिहिते आणि फर्स्ट क्लास आणूनच दाखवतो, तुम्ही आता बघाच. आता सर पण स्माईल करतात. ऋषी आणि कमळी बाहेर जातात आणि सर कामिनीला फोन करून झालेला सगळा प्रकार सांगतात. कामिनी म्हणते, तुला जर स्वतःची खुर्ची वाचवायची असेल तर अवघड पेपर काढावा लागणार, म्हणजे ती मुलगी कधीच पास होणार नाही. सर म्हणतात, ठीक आहे मॅडम. रागिनी म्हणते, आई, अनिकाचं काय झालं असेल? ती खूप चिडली असणार. कामिनी म्हणते, अजिबात नाही. आता कमळीला कसं हरवायचं याचा विचार ती करणार. विचार काय, ती कामाला लागली पण असणार. निंगी म्हणते, सर thank you बरं का, तुम्ही लय मोठं काम केलं. ऋषी म्हणतो, ठीक आहे, आता तुम्ही लायब्ररीमध्ये जा आणि अभ्यास करा. आता कमळी आणि निंगीसोबत तो पण जातो आणि तिथे सांगतो, यांना जे पुस्तक पाहिजे ना ते द्या. ते म्हणतात, हो सर. आता ऋषी निघून जातो आणि अनिका येते आणि पैसे देऊन तिथली लाईट बंद करायला सांगते. लायब्ररीयन म्हणतो, चला आता घरी जा आणि अभ्यास करा, वेळ संपली आहे. कमळी म्हणते, सर अहो आत्ता तर अभ्यास सुरू केला आणि सरांनी सांगितलं ना तुम्हाला. ते म्हणतात, मग दिले की तुला पुस्तकं, एक काम करायचं, पुस्तकं ठेवायचं आणि जायचं. आता दोघी पण बाहेर येतात. निंगी म्हणते, कमळे आता काय करायचं गं? कमळी म्हणते, मला तर काहीच कळाना. निंगी म्हणते, ही आणखी हिला दाखवतेच आता. कमळी म्हणते, निंगे जाऊ दे गं. तेवढ्यात प्राजक्ता येते आणि म्हणते, दादाने हे पुस्तकं दिले. आता निंगी आणि कमळीला खूप आनंद होतो. निंगी म्हणते, thank you बरं का. निंगी म्हणते, हे ऋषी सर लय हुशार आहेत, आपल्याला काही समस्या असल्या ना यांना बरोबर कळतं. कमळी म्हणते, निंगे चल हॉस्टेलवर, आता आपण अभ्यास करूया. त्या दोघी जातात. कमळी अभ्यासाला बसते. अनिका चोरून बघते आणि म्हणते, या गाव छापला तर मी अभ्यास करूच देणार नाही. हिला काय वाटलं, ही फर्स्ट क्लास येणार आणि इथेच राहणार. ती आता हॉस्टेलची लाईट बंद करायला लावते. निंगी म्हणते, कमळे या ते अनिकेचंच काम असणार, हिच्याकडे तर आता बघतेच. कमळी म्हणते, निंगे जाऊ दे, चल बाहेर लाईट आहे, आपण तिथे बसूया. आता कमळी बाहेर अभ्यास करत असते, पण अनिका पोर्चमधली लाईटही बंद करायला लावते. आता निंगीची चांगलीच सटकते, पण कमळी तिला अडवते. अनिका आणि फ्रेंड हसत असतात. कमळी म्हणते, निंगे ज्याला अभ्यास करायचा ना तो कसा बी करतोय. हे कॉलेज हॉस्टेल ह्याची लाईट ही बंद करू शकते, पण रस्त्यावरच्या खांब्याची ही नाही लाईट बंद करू शकत. चल आपण तिथं अभ्यास करूया. निंगी म्हणते, वय वय. आता दोघी जातात आणि कमळी अभ्यास करायला लागते, पण तिथे पण लाईट जाते. आता मात्र कमळीला खूप टेन्शन येतं. ती म्हणते, निंगे आता काय करू गं, मी कसा पेपर देऊ? तेवढ्यात बाईकवरून कुणीतरी येतं आणि त्याची लाईट लागते. आता दोघी बघतात तर ऋषी असतो. निंगी म्हणते, ऋषी सर तुम्हाला कसं कळतंय कमळी अडचणीत आहे? ऋषी हसून म्हणतो, हा जो बाईकचा लाईट आहे त्याच्याखाली अभ्यास करा. कमळी होय होय करते आणि अभ्यासाला लागते. नंतर ऋषी तिचा अभ्यास घेतो. निंगी झोपते. कमळी म्हणते, सर झाला माझा अभ्यास. ऋषी म्हणतो, अगं अजून काही असेल तर सांग, मी घेतो तुझा अभ्यास. कमळी म्हणते, नाही सर thank you. जेव्हा कमळी अभ्यास करत असते तेव्हा ऋषी तिच्याकडे बघत राहतो. आता बाईकवरून दोघी हॉस्टेलवर जातात. दुसऱ्या दिवशी ऋषी जातो आणि ऑफिसमध्ये कमळीचा पेपर घ्यायला सांगतो. कमळी आता भरभरून पेपर लिहिते. ऋषी म्हणतो, कमळे, कसा गेला पेपर? ती म्हणती, सर, लय सोपा होता. ऋषी खरे सरांना म्हणतो, पेपर लगेच चेक करा. सर म्हणतात, अहो, ते कसं शक्य आहे? तो म्हणतो, सर प्लीज, ह्यामध्ये राजकारण नको. मी प्रोफेसरला बोलवलं, ते चेक करतील. अनिका तिथे येते आणि सगळं बघून ऋषीशी वाद घालायला लागते. पण ऋषी म्हणतो, प्लीज अनिका, आता नाही या. तू जे काय केलं ना ते मला चांगलंच माहिती आहे. आता अनिकाला खूप राग येतो. ती तनफन करत निघून जाते. फायनली कमळीचा पेपर चेक होतो. आता कमळी फर्स्ट क्लास आली, किती मार्क्स पडले हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.